सागर खूप रडत होता. स्वराकडे बघून त्याचे अश्रू थांबतच नव्हते. त्याने स्वराला उचलून घेतलं होतं तेव्हा त्याच्या हातामध्ये स्वराचं मंगळसूत्र अडकलं होतं. त्याला बघून सागरला खूप रडू येत होतं. केतन सागरला सावरण्याचा प्रयत्न करतो पण सागर रडत असतो. केतन त्याला मिठी मारतो. सागर तर हमसून हमसून रडायला लागतो. केतन त्याला शांत करत, सागर स्वराला काही नाही होणार, तू अजिबात काळजी करू नकोस. तोच तिथे सागरचे आणि स्वराचे आई बाबा येतात. स्वराची आई आणि सागरची आई पण खूप रडत होत्या. सागरचे बाबा त्या दोघांना म्हणतात, तुम्ही जर असे रडत राहणार तर सागरने काय करायचं? तो तर तुम्हाला बघून खचेल. तुम्ही रडू नका, आपल्या स्वराला काही नाही होणार. केतन पण त्या दोघांना समजावत शांत करतो. काही वेळाने डॉक्टर येतात. सागर पळतच डॉक्टरजवळ जातो. डॉक्टर, माझी स्वरा कशी आहे? सागर, त्या ठीक आहे, पण आता अजून काही सांगता नाही येणार. त्या खूप जोरात आदळल्यामुळे त्यांना खूप लागलं आहे. त्या शुद्धीवर आल्या की समजेल, पण त्यांचं ब्लड खूप गेल्यामुळे कदाचित त्या उशिरा शुद्धीवर येतील, हे सांगता नाही येत. सागर डॉक्टरांचा हात पकडून, डॉक्टर प्लीज माझ्या स्वराला नीट ट्रीटमेंट द्या. तिला काही झालं तर मी कसा राहू तिच्याशिवाय? मला एकदा भेटू द्या ना माझ्या स्वराला. डॉक्टर सागरचा हात हातात घेऊन, हे बघा, समजून घ्या प्लीज, तुम्ही शांत राहायचा प्रयत्न करा. त्यांना आता तरी तुम्ही भेटू नाही शकत. केतन सागरजवळ जाऊन, सागर तू काळजी करू नकोस, डॉक्टरांना त्याचं काम करू दे. तोच केतनला कुणाचा तरी फोन येतो आणि तो साईडला जाऊन बोलत असतो. सागर स्वतःला सावरून केतन जवळ येतो. दा कुणाशी बोलतोय? अरे ज्या कारने आपल्या स्वराला धडक दिली होती ना, ती सापडली आहे. केतनचं बोलणं ऐकून सागरला खूप संताप येतो. सागर तू शांत हो आणि इथेच थांब, मी जाऊन येतो. सागर खाली बसून रडायला लागतो. केतन त्याच्या डोक्यावरून हात फिरवून निघून जातो. त्याला त्याचे आणि स्वराचे घालवलेले क्षण आठवत होते. तो मनातच म्हणतो, प्लीज स्वरा, तुझ्या या सागरसाठी उठ ना गं, मी वाट पाहतो आहे तुझी. खूप रडत असतो. स्वराचे आई बाबा त्याला सावरण्याचा प्रयत्न करतात. काही वेळाने तो शांत होतो. त्याला आता खूप असह्य झालं होतं आणि तो कुणाची पर्वा न करता स्वराजवळ जातो. सिस्टर त्याला थांबवण्याचा प्रयत्न करतात पण तो काही ऐकत नाही. सिस्टर डॉक्टरांना सांगतात. डॉक्टर म्हणतात, भेटू द्या त्यांना. सिस्टर त्या दोघांना एकटं सोडून बाहेर जातात. सागर स्वराच्या शेजारी चेअरवर बसतो. तिचा एक हात पकडून घेतो आणि रडायला लागतो. त्याला स्वराची कंडिशन पाहून खूप वाईट वाटत होतं. तो स्वतःला सावरत म्हणतो, स्वरा उठ ना गं, तुझा सागर केव्हाची वाट पाहतोय. का अशी रागावलीस माझ्यावर? स्वरा तुला काही झालं तर मी कसा राहू गं तुझ्याशिवाय? मी खूप प्रेम करतो गं तुझ्यावर. I love you Swara. उठ ना गं स्वरा माझ्या प्रेमासाठी. स्वराच्या हाताची बोटे हलायला लागतात. स्वरा सागर सागर म्हणत होती. स्वरा मी तुझ्या जवळच आहे. सागरला खूप आनंद होतो. तो डॉक्टरला आवाज देतो. सिस्टर पळतच डॉक्टरांना घेऊन येतात. डॉक्टर स्वराला चेक करतात. सागरकडे पाहत म्हणतात, हे फक्त तुमच्या प्रेमामुळे शक्य झालं. कधी कधी डॉक्टरपेक्षा प्रेमाच्या भाषेचे असे चमत्कार होत असतात.
आणि तुम्ही जर असे प्रेम करत राहणार तर त्या खूप लवकर बऱ्या होतील. सिस्टर सागरला म्हणतात, प्लीज तुम्ही बाहेर थांबा. सागर बाहेर जातो. डॉक्टर सांगतात, पेशंटला ब्लडची खूप गरज आहे. बाहेर जाऊन बघा कुणाचं ब्लड मॅच होतंय का. सिस्टर बाहेर जाऊन विचारतात. सागरचं ब्लड मॅच होतं. काही वेळाने डॉक्टर बाहेर येतात आणि सांगतात, आता त्या ठीक आहेत, पण शुद्ध आल्यावर चेक करावं लागेल. त्यांची मेमरी आहे की लॉस झाली आहे ते. डॉक्टरांचं बोलणं ऐकून सागरला खूप टेन्शन येतं. स्वराची आई डॉक्टरांना विचारते, माझ्या स्वराला कधी शुद्ध येईल? ताई, माहिती नाही. आणि ते निघून जातात. सगळ्यांना खूप वाईट वाटत असतं. सागर तर स्वरा, तू या सागरसोबत असं कसं वागू शकते? तुला शुद्धीवर यावंच लागेल या सागरसाठी. मला माझं आयुष्य शेवटपर्यंत तुझ्यासोबत घालवायचं आहे आणि त्यासाठी तुला ठीक व्हावंच लागेल. तो अश्रू पुसत बाहेर निघून जातो. केतन दादा फोन लावतो. दा अजून स्टेशनलाच असतो. सागर पण तिथे जायला निघतो. केतन त्याला बघून, सागर तू इथे का आलास? स्वराची तब्येत कशी आहे? दा, अजून शुद्ध नाही आली तिला. कोण आहे तो जो माझ्या स्वराच्या हालतला जबाबदार आहे? मला भेटायचं आहे त्याला. आज त्याच्यामुळे माझी स्वरा जीवन मरणाच्या दारात उभी आहे. सागर, तू भेट त्याला, पण प्लीज राग कंट्रोल करून. सागर, हो दा. आणि आत निघून जातो. त्या माणसाला बघून सागरचा राग अनावर झाला आणि तो त्या माणसाच्या समोर जाऊन त्याच्या तीन चार कानात मारल्या. त्या माणसाची बायको आणि दोन लहान जुळी मुले तिथे साईडला उभी होती. ते दोघे मुलं सागरजवळ पळत आले आणि त्याच्या बोबड्या आवाजात बोलू लागले, अंकल प्लीज माझ्या पप्पांना मारू नका. त्या मुलांकडे बघून सागर त्यांच्या डोक्यावरून हात फिरवतो आणि निघून जातो. आज तीन दिवस झाले होते पण स्वराला शुद्ध आली नव्हती. सागर तर वेडाच झाला होता. एक मिनिट पण स्वराला एकटं सोडत नव्हता. तिच्या शेजारी बसून होता. स्वरा, ये ना गं शुद्धीत, हा सागर तुझी वाट पाहतो आहे. घरातील सगळे सागरला सावरत असतात आणि त्याला घरी पाठवतात. त्याला जायचं नव्हतं पण केतनदा त्याला जबरदस्ती घरी घेऊन जातो. तो रूममध्ये येताच त्याला त्याचे क्षण आठवतात. सगळीकडे त्याला स्वरा दिसत असते. त्याला खूप रडू येतं. तो बेडवर बसून रडत असतो. तोच केतनदा येतो आणि त्याला सांगतो, हा जो ॲक्सिडेंट ज्याने घडवून आणला आहे त्याच्यामागे अतुल देशपांडे आहे. सागर तर रागाने लाल झाला होता. काय करावं आणि काय नाही असं झालं होतं. तो रागातच निघून जातो. केतनदा त्याला समजावत असतो पण काहीही ऐकत नाही. केतनला माहिती होतं तो कुठे जाईल ते. केतन पोलिसांना फोन करून सांगतो, तुम्ही जिथे जा मी पण येतो. सागर अतुलच्या घरी पोहोचतो. अतुल सोफ्यावर बसलेला असतो. त्याला ओढून खाली ढकलतो आणि ओरडत म्हणतो, तुला माझ्यासोबत प्रॉब्लेम होता ना, मग त्याची शिक्षा माझ्या बायकोला का दिली तू? अतुल उभा राहत म्हणतो, मला तो प्रोजेक्ट पाहिजे होता. जो तुला मिळाला. त्यासाठी मी बदला घ्यायचा विचार केला. किती नीच आहेस रे तू. एका प्रोजेक्टसाठी कुणाच्या जीवावर उठशील? सागर त्याला पंचवर पंच मारत होता.
तोच केतन तिथे पोलिसांना घेऊन येतो. केतन सागरला पकडतो. केतनदा सोड मला. याच्यामुळे आज माझ्या स्वराची काय हालत आहे. सोडणार नाही मी याला. सागर शांत हो. त्याचं जे काय करायचं ते पोलीस करतील. तू शांत हो. तोच केतनला हॉस्पिटलमधून फोन येतो. स्वराला शुद्ध आली आहे. सागरचं नाव घेते. तुम्ही कुठे लवकर या. केतन सागरला सांगतो आणि ते दोघे पळतच हॉस्पिटलला येतात. डॉक्टरांना भेटतात. डॉक्टर सांगतात त्यांची तब्येत आता ठीक आहे. तुम्ही त्यांना थोड्या वेळाने भेटा. सागर मनातच thank you God, आज तुझ्यामुळे माझी स्वरा मला परत मिळाली. आमच्या लग्नाच्या ॲनिव्हर्सरीचं खूप चांगलं गिफ्ट दिलंस देवा तू मला. तो देवाचे आभार मानत होता. काही वेळाने आई सागरला आत पाठवतात. सागर तिच्या शेजारी जाऊन बसतो. तिच्या डोक्यावरून हात फिरवतो. स्वरा झोपली होती. सागर पण तिचा हात हातात घेऊन झोपून जातो. सागर आणि स्वराच्या आईला बरं वाटतं आणि त्या दोघी देवाचे आभार मानतात. स्वरा आणि सागरला खुश ठेव. काही वेळाने स्वराला जाग येते. ती पाहते तर सागर तिच्या शेजारी झोपला होता. तिला त्रास होत होता. तिने हालचाल केल्यामुळे सागरला जाग येते. सागर उठून, स्वरा तू ठीक आहेस ना? तुला काही पाहिजे का? थांब मी डॉक्टरांना बोलवतो. स्वरा हळूवार आवाजात बोलत म्हणते. सागर मी ठीक आहे. स्वराचा आवाज सागर पाच दिवसानंतर ऐकत होता. तिचा आवाज ऐकून त्याला खूप आनंद होतो. तो तिला कपाळावर किस करतो. स्वराला त्याचं हसू येतं. स्वरा हसू नकोस आणि तू लवकरात लवकर बरी हो. तुझ्या नवऱ्यासोबत कोण भांडेल मग? त्याचं बोलणं ऐकून स्वरा स्माईल करते. सागर तिचा हात पकडून स्वरा आराम कर मी आलोच आणि तो बाहेर जायला लागतो. पण स्वराने त्याचा हात पकडला असतो. तो थांबतो. काय झालं स्वीटी? सागर तू थांब ना इथे माझ्यासोबत. सागर पण तिच्याजवळ थांबतो. सागर मला इथे खूप कंटाळा आला आहे. सागर विचार करत, थांब मी मोबाईलला सॉन्ग लावतो. आणि ते दोघे सॉन्ग ऐकतात. तेव्हा एक सॉन्ग लागतं. साथ छोडूंगा मैं तेरे पीछे आऊंगा, छीन लूंगा या खुदा से मान लाऊंगा, तेरे नाल तकदीरा लिखवाऊंगा, मैं तेरा बन जाऊंगा, मैं तेरा बन जाऊंगा. सागर आणि स्वरा एकमेकांकडे पाहत असतात. त्याला पाहत असताना सलाईनमुळे तिला झोप लागते. सागर तिच्या डोक्यावरून हात फिरवून बाहेर येतो. स्वराचे आईबाबा तिच्याजवळ जाऊन बसतात. सगळे स्वराची काळजी घेत होते. वेळेवर जेवण, मेडिसिन सगळं काही तो पाहत होता. स्वराला पण सागरचं प्रेम दिसत होतं. खूप काळजी घेत होता तिची. असेच पंचवीस दिवस निघून जातात. हळूहळू स्वरा बरी होत होती. स्वरासाठी सागर ऑफिसचं काम पण हॉस्पिटलमधून करत होता. अतुल देशपांडेला त्याने केलेल्या चुकीची शिक्षा मिळाली होती. सागर स्वराला रोज सकाळी आणि संध्याकाळी पकडून हळूहळू चालवायची प्रॅक्टिस करायचा. पण स्वराला हॉस्पिटलमध्ये राहून खूप कंटाळा आला होता.
तिला घराची खूप आठवण येत होती. स्वरा झोपली होती. सागरला लवकर जाग येते. स्वराकडे पाहतो, ती झोपलेली असते. तो फ्रेश व्हायला जातो. काही वेळाने बाहेर येतो. आणि स्वराजवळ बसतो. तिच्या कपाळावर किस करतो आणि तिला हात पकडून तिच्या निरागस चेहऱ्याकडे पाहत असतो. काही वेळाने स्वराला जाग येते. ती पाहते तर सागर तिच्याजवळ बसलेला असतो. Sweety good morning. Good morning hubby. माझ्या स्वीटीची झाली का झोप? स्वरा मान हलवून हो म्हणते. स्वरा क्यूट फेस करून म्हणते, सागर डिस्चार्ज कधी मिळणार आहे? का गं स्वीटी, काय झालं? सागर मला नाही राहायचं इथे. सागर हसून, स्वीटी मी बोललो होतो डॉक्टरांसोबत, पण तोपर्यंत इथेच राहावं लागेल. सागर तू पूर्ण दिवस इथे माझ्याजवळ असतोस, तू ऑफिसला का जात नाहीस? अगं स्वीटी तू त्याची काळजी नको करूस. बघ हे माझं लॅपटॉप, तू झोपलीस की मी ऑफिसचं पण काम करतो इथे. हं, पण माझ्यामुळे ते मनालीचं महत्त्वाचं काम राहिलं ना. सागरला हसू येतं. तो हसत म्हणतो, ते नंतर पण होईल. आता या सागरला तुझ्यापेक्षा कुठलंच काम महत्त्वाचं नाहीये. अरे पण हे बघ स्वरा, त्याचा तू जास्त विचार करू नकोस. स्वरा स्माईल करते. अशीच हसत राहत जा स्वीटी. आणि तो तिला मिठीत घेतो. दोघांना खूप भारी वाटत होतं. सागर मला फ्रेश व्हायचं आहे रे. रोज रोज गरम कपड्याने अंग पुसून कंटाळा आला आहे. तू युक्ताला सांग ना माझे कपडे आणायला. हो स्वीटी सांगतो. तोच दरवाजाचा आवाज येतो. तसं सागर तिला हळूच मिठीतून बाजूला करत व्यवस्थित बसवतो. स्वराचे आई-बाबा उपमा घेऊन आले होते आणि ते ब्रेकफास्ट करतात. सागर युक्ताला मेसेज करतो, येताना कपडे घेऊन ये. काही वेळाने आतू आणि युक्ता येतात. स्वराचे कपडे घेऊन येतात. स्वराला आई आणि आतू त्यांच्या हाताने अंघोळ घालतात. स्वराला आज खूप फ्रेश वाटत होतं. सागरला काम होतं म्हणून तो स्वराला भेटून जातो. आतू आणि युक्ता बोलत असतात. सागर त्याचं काम करून येतो. सागर येताच आतू आणि युक्ता स्वराला भेटून घरी जातात. स्वरा सागरला म्हणते, मी हे टॉप तर घातलं पण मला हाताला त्रास होतोय रे, मला दुसरा ड्रेस घालायचा आहे. स्वरा आई आणि युक्ता होती तेव्हा का नाही सांगितलंस तू? बरं थांब मी सिस्टरला बोलावतो. आणि तो उठणार तो स्वरा त्याचा हात पकडते आणि क्यूट फेस करून म्हणते, तू कर ना मदत. सागर हसत, बरं चल. आणि तो तिला दुसरा ड्रेस घालायला मदत करतो. सागर काहीही चावटपणा न करता तिला मदत करत असतो आणि चुकून तिच्या अंगाला स्पर्श झाला तर सॉरी पण म्हणत होता. स्वराला त्याच्या वागण्याचं हसू येत होतं. स्वरा त्याचा चेहरा ओंजळीत घेऊन त्याच्या डोळ्यात पाहत म्हणते, सागर ही स्वरा तुझीच आहे रे आणि एक नवरा होण्याच्या नात्याने तुझा पूर्ण अधिकार आहे माझ्यावर. मला माहिती आहे तू पण खूप प्रेम करतो माझ्यावर आणि ही स्वरा पण खूप प्रेम करते सागर तुझ्यावर. स्वरा आज तिच्या भावना सागरला सांगत होती. I love you Sagar, my love. खूप काळजी घेतोस ना माझी, त्या काळजीतून तुझं प्रेम दिसतं सागर मला.
आज ही स्वरा इथे उभी आहे ना ते फक्त तुझ्या प्रेमामुळे. आता काही दिवसापूर्वी आपल्या लग्नाची ॲनिव्हर्सरी झाली. त्या दिवशी तर मी विश करायला पण नव्हते तुझ्याजवळ. स्वीटी, जे झालं ते विसरून आपण पुढे जाऊया. हो जाऊया. सागर तिला मिठी मारतो आणि I love you Sweety म्हणतो. स्वीटी, अजून एक राहिलं थांब. आणि तो त्याच्या खिशातून मंगळसूत्र काढतो आणि स्वराला घालतो. स्वराला खूप आनंद होतो. ती त्याच्या मिठीत जाते. स्वरा आज किती दिवसातून फ्रेश दिसतेय. तशी माझी बायको आहे सुंदर. तो तिला उचलून बेडवर झोपवतो. अशाच गप्पा मारत असतात दोघे. तोच सिस्टर सांगायला येतात, उद्या डिस्चार्ज मिळेल. स्वराला ऐकून खूप आनंद होतो. सागर तर तिलाच पाहत असतो, कारण आज ती खूप हॅपी असते. दुसऱ्या दिवशी स्वरा घरी जाते. घरी आल्यामुळे तिला खूप आनंद होतो. आतू तिला ओवाळून आत घेतात. त्या दोघांची नजर काढतात. घरी आल्यामुळे सागर पण ऑफिसला जायचा विचार करतो, कारण घरात सगळे तिची खूप काळजी घेत होते. त्यामुळे सागर पण ऑफिसमध्ये निवांत असायचा. आता खरंच स्वरा आणि सागरच्या आयुष्याला नवीन सुरुवात होणार आहे. ती कशी असेल बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.